महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीविषयी सध्या उपलब्ध माहितीमध्ये नवीन अपडेट थेट संकेतस्थळावर प्रकाशित आढळलेले नाही, परंतु उपलब्ध संदर्भांवरून एकूण स्थिती, मागण्या आणि हालचालींची सविस्तर मांडणी खाली केली आहे. वर्तमान स्थिती काय चालू आहे? मोर्चा आणि आंदोलन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने मुंबईतील आझाद मैदानात 9 सप्टेंबर रोजी चलो आझाद मैदान या घोषणेसह एक मोठा मोर्चा आयोजित करण्याची तयारी केली आहे. या आंदोलनामागील प्रमुख मागणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधनवाढ, पदोन्नतीचा अधिकार तसेच कामाच्या अटींमध्ये सुधारणा यांचा समावेश आहे. व्हिडिओ अशा अपडेट्सचा भाग. यूट्यूबवरील काही व्हिडिओंमध्ये सेविका मदतनीसांसाठी आनंदाचा क्षण बंद करावे असे शीर्षक असून या आंदोलनाशी संबंधित जुन्या नवीन माहिती दर्शवितात. तपशीलवार माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओंचे समीक्षा वर्णन तपासण्याची गरज आहे.
पिछला संदर्भ, मागील मोठे आंदोलन. डिसेंबर 2023 पासून महाराष्ट्रातील सुमारे 2 लाख अंगणवाडी कर्मचारी हक्कांसाठी आंदोलनात होते. त्यांनी खाद्य बजेट वाढविणे, मानधनात वाढ, ग्रॅच्युटी आणि पेन्शन प्राप्त करण्यास अधिकृत कर्मचारी मान्यता मिळावी, असा आग्रह धरला होता. व्यापक मागण्या: मानधनाची वर्तमान रक्कम वाढवावी आणि तिला सतत मिळणारी परतावा, रेग्युलर सॅलरी स्वरूपात बदलावे. ग्रॅच्युटी, पेन्शन तसेच कामाच्या काळासाठी पूर्वनिवृत्ती, रिटायरमेंट बेनिफिट्स मिळायला हवेत. मुख्य सेविका, हेड सेवक पदासाठी अधीर सेविका यांना दायित्व, पदोन्नतीची संधी मिळावी. आरंभीची प्रेरणा आणि मागण्या. अंगणवाडी सेविका व मदतनीस राज्यातील चिंतनीय आर्थिक आणि कामाच्या परिस्थितीवरून नाराज आहेत. त्यांनी मागितले आहे की सध्याच्या मानधनामध्ये वाढ, नियमित वेतन, ग्रॅच्युटी व पेन्शन तसेच वरिष्ठ कॅरियरच्या विकासासाठी पदोन्नतीची संधी देण्यात यावी. आंदोलनाची सीमा आणि भूमिका. सरकारी व्यवस्थेत वचनबद्धता न पाळल्याने डिसेंबर 2023 मध्ये आंदोलन पेटले. परंपरागत अन्नसेवेत पावभाजी, खिचडी, फळे कमी बजेटमुळे सेवावर परिणाम झाला. आंदोलनासाठी चलो आझाद मैदान हा बोलवटा मुख्य धारण बनला आहे, ज्यात मुंबईतील मोठा मोर्चा अपेक्षित आहे. समितीची नेमकी भूमिका. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती या संघटनेने या आंदोलनाचे नेतृत्व केले. त्यांनी आंदोलनाची रूपरेषा आखणेत, सोशल मीडिया संदर्भातील संपर्कात आणि आमूलाग्र मागणीसाठी रणनीती आखण्यात महत्त्वाचे योगदान दिले आहे. FRS, anganwadi कामगारांसाठी वापरला जाणारा फेशियल रेकग्निशन सिस्टम बंद करण्याचा मुद्दाही FRS बंद करावे या घोषणेतून परोक्षपणे उभा राहतो.
कोर्ट आणि सरकारी प्रतिसाद. मुंबई उच्च न्यायालयाने मुख्य सेविका पदासाठी अंगणवाडी सेविकांना संधी देण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामुळे अनेक सेविकांना करिअर घडविण्याचा मार्ग मिळू शकेल. ही सुनावणी समितीच्या मागण्यांशी सुसंगत आहे आणि ती मागण्यांना न्यायालयीन मान्यता मिळाल्याचे प्रतीत होत. शक्य असलेले पुढील रास्ते. बैठका, गोष्ठी, सरकारशी थेट चर्चा वाढवून मागण्या परावृत्त करण्याचा प्रयत्न. राजकीय माध्यमे, आंदोलनाला शहरी व ग्रामीण भागांमध्ये समर्थन निर्माण करण्यासाठी साधण्यात येणारे माध्यम, मीडिया चॅनेल, व्हिडिओ, वृत्तपत्र, सोशल मीडिया यांचा वापर करून जनसमर्थन वाढवणे. न्यायालयीन प्रक्रियेचा उपयोग, मुख्य सेविका पदांसाठी प्राप्त न्यायालयीन निर्णयाचा लाभ घेऊन अन्य मागण्यांवर देखील विधिक आधार मिळवणे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती वर्तमानात एका महत्त्वपूर्ण टप्प्यावर आहे. त्यांच्या केंद्रबिंदू कॅरट तसे दोन मुख्य मागण्या आहेत: मानधन सुधारणा व नियमित वेतन आणि पदोन्नती व पेन्शनसाठी धोरणात्मक बदल. मुंबईतील आझाद मैदान मोर्चा देखील या आंदोलनाचा एक प्रभावी टप्पा आहे. न्यायालयीन निर्णय तर त्यांच्या बाजूने असून. जनता चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ व नवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thanks. जनतेचा आवाज जनतेसाठी.